नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत कच्च्या kairicha muramba म्हणजेच कैरीचा साखर आंबा.
काय ते आई, तू काय बनवते?
आपण ना आता अं, मोरंबा बनवायचा आहे आता कैरीचा. तुम्हाला आवडतो ना?
मुरंबा बनवायचा आहे कैरीचा.
हो, तुम्हाला आवडतो ना?
हा. मग मग
हा, छान छान.
तुझे आई, आणि त्याच्यात अजून अजून काय बनवायचंय?
मग चपाती बरोबर खायची, पुरी बरोबर खायचा, छान लागतो. टिफिनला न्यायचा स्कूलला.
आणि तू काय आणि तू लोणचं पण बनवते?
लोणचं पण बनवायचं आहे आता थोड्या वेळाने.
आता उद्या तू लोणचं बनवणार ना?
हो, तुम्हाला आवडतो ना लोणचं छान छान?
ओके.
आज ही रेसिपी आपण माझ्या मुलीची सासूबाई म्हणजेच माझ्या विहीनबाई बनवत आहे, तर त्यांच्या इथं आपण आलेलो आहे आणि त्यांच्याकडून ही रेसिपी आपण बनवून घेणार आहोत.
ये मग.
सर्वप्रथम कैरी स्वच्छ धुवून काढायची, साल काढायची आणि त्यानंतर किसून घ्यायची.
हॅलो आई, काय करते तू?
आता कैऱ्या किसते मोरंब्यासाठी. आपण आता मोरंबा बनवू.
अच्छा.
हम्म. मोठीच कैरी किसते. छोट्या छोट्या असल्या ना मग किसायला बरं पडतं.
सर्व कैरी किसून झाल्यानंतर एका मोठ्या टोपामध्ये किंवा घमेल्यामध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये जेवढी कैरी आहे तेवढी साखर घ्यायची आहे. म्हणजे एक किलो जर कैरी असेल तर एक किलो साखर घ्यायची आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. त्यानंतर कैरी आणि साखर व्यवस्थित मिक्स करायची आणि रात्रभर अशीच ही झाकून ठेवायची आहे. आम्ही जवळपास रात्री दहा ते अकरा वाजता कैरी किसलेली आहे आणि आता ही साखर टाकून व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि रात्रभर झाकण ठेवून अशीच ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साखर आंबा करायला घेणार आहे, म्हणजेच मुरंबा करायला घेणार आहे. दुसऱ्या दिवशी साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. परत आता एक वेळ सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि मोठ्या टोपामध्ये टाकून गॅसवर शिजवायला ठेवू. मुरंबा करत असताना गॅस मीडियम ठेवा आणि सतत मुरंब्याला हलवत राहा, नाहीतर बुडाला लागू शकतो आणि चवीमध्ये फरक पडू शकतो आणि कलरमध्येही फरक पडू शकतो, करपू शकतो. तर त्यासाठी आपण याला सारखं हलवत ठेवायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे.
मुरंबा बनवायला थोडासा वेळ लागतो, शिजायला वेळ लागतो, तर अधूनमधून तुम्ही हलवत राहा आणि गॅस मीडियम ठेवा किंवा लो ठेवा. वेळ लागला तरीही हरकत नाही, परंतु मुरंबा करपायला नको, खाली बुडायला लागायला नको. अशा रीतीनं आपल्याला मुरंबा शिजवून घ्यायचा आहे. तर आता थोडासा कलर चेंज झालेला आहे, आपल्याला दिसत असेलच. अजून आपल्याला पाच ते दहा मिनिट मुरंबा शिजवून घ्यावा लागेल, तेव्हा कुठे आपला मुरंबा परफेक्ट तयार होईल. आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारे मुरंबा बनवला जातो, परंतु हा पारंपरिक आहे आणि वर्षभरच काय तर दोन वर्षही हा मुरंबा टिकून राहतो, खराब होत नाही. तर बघा मुरंबा लगभग आपला तयार झालेला आहे आणि कलरही याचा मस्त चेंज झालेला आहे, ब्राऊन झालेला आहे. एक प्रकारचा साखरेचा पाकच तयार झालेला आहे मुरंब्यामध्ये. त्यानंतर आता दहा ते पंधरा वेलचीची पावडर थोडीशी साखरमध्ये टाकून बारीक केलेली आहे, ती टाकली आहे. आणि परत आता आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ, मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. तर आधी आपली कैरी कशी होती, आपला मुरंबा कसा होता आणि आता कसा तयार झाला आहे, तर तुमच्या लक्षात आलं असेलच की मुरंबा किती शिजवायचा. गॅस बंद करून आपण दहा मिनिटे मुरंबा साईडला ठेवलेला आहे आणि मुरंबा मस्त घट्टसुद्धा झालेला आहे. मुरंबा पूर्णपणे थंड झाल्याशिवाय बरणीमध्ये भरायचा नाही, हा पूर्णपणे थंड होऊ द्या, नंतरच मस्त काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलवरती तुम्ही बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती सध्या नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर बघा मुरंबा अगदी परफेक्ट झालेला आहे, मस्त झालेला आहे आणि वेलचीचा सुगंधसुद्धा खूप मस्त येत आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.